अगं मम्मी, मला भाकर भाजी खायची.
ए परे, तू ना लय पुरगी इडी आहेस, करायला होतीस आणि खात तर काय नाही, खेळायला घेतीस. मी काय करणार नाही बघ, उगा गप शांत बस.
अगं मम्मी, मला भाकर आणि भाजीच खायची.
परे, तू लय डोंगी आहेस काय आणि लय नाटक करत जाऊ नको. केली आहे भाजी चपाती, जाऊन खा. मी काय भाकरून बिकर करत बसणार नाही. खायची असून खा, नाही तर बस तशी.
मम्मी, तू देणार आहे का एकदा सांग.
नाही देणार तुला. खायचं असून खा, नाही तर बस शांत उग.
बर, नको देऊ, दाखवतेच तुला.
काय दाखवणार ग? तुझ्यासारखी मी रिकाम टेकडी नाही, मला लय काम पडलेत. बस इथंच.
काय झालं ग परी, असं का बसली?
अगं आत्या, मम्मीनं मला मारलं.
का ग, का मारलं?
अगं आत्या, मी मम्मीला जेवाय मागितलं तर मम्मी मला हाणली.
बाई, केवढंस लेकरू आहे आणि मम्मी मारती. चल, तुझ्या मम्मीकडे बघतेच, माझ्या लेकराला मारती. किती शांत बसतंय लेकरू, काय त्रास देत नाही, तरी मम्मी मारती ना तुला. चल, तुझ्या मम्मीकडे बघूयाच. ये बस. का मारलं हो लेकराला? एवढं एवढंस लेकरू आहे आणि मारताय त्याला सारखं.
अरे देवा, परे तू लय आगाव झाली बर का. कवा मारलं ग तुला? उगं खोटं बोलती. अव हिला आहे ना, ही भाकर मागत होती, मी केली चपात्या आणि ती भाकर करून दे म्हणत होती, म्हणून मी दिली नाही म्हणून बसती रुसून. तुम्हाला सांगते की मारलंय म्हणून. खोटं बोलायली उगं.
होय होय, मग परी काय खोटं बोलती काय? परी, तू खोटं बोलती?
नाही आत्या, मी खरं बोलते.
अहो, लय खोटारडी पुरगी आहे ही आणि वरच्यावर लय खोटं बोलायला शिकायला लागली.
अगं आत्या, मी नाही खोटं बोलत.
गप बसावं, लहान लेकरं कधी खोटं बोलत नसते ती. तुम्हाला स्वयंपाक करून द्यायचा आळस आला असेल म्हणून त्या लेकरावर ढकलताय सगळं.
अहो, आळसचा विषय नाही हो. ती भाकर करून एकदा मॅगी केली, ती खायचं म्हणली म्हणून मॅगी करून दिली, उन्हाताना ती खेळत बसली आणि आता मी भाकर ती खेळायलाच मागतीये. उगा खोटं बोलायला लागली, खात नाही करत नाही, उगा राबवती माणसाला आणि सांगायला लागली हाणलंय म्हणून.
अहो, एवढ्या एवढ्या कारणावर लेकराला ओरडत जाऊ नका. बघा तिची तब्येत किती खराब झाली. काय मागल ती करून देत जावा तिला.
अहो, मागन ती देते हो करून, पण पूर्वी खोटं बोलायला शिकली आणि तिला कुठल्या गोष्टीचं कमी बी नाही.
अगं आत्या, मी खोटं बोलत नाही.
आता मी काय करू? तुमच्या माया लेकीच्या मध्ये मी फसली. नेमकं कोण खरं बोलतंय तीच कळना मला. तू बोलती का तुझी मम्मी बोलती?
खरं बोल परे जरा.
तुम्हाला काल मारलं होतं का नाही?
अगं परे, तुला काल मारलंय तू आज सांगती. आताची माझी भांडणं पेटवती काय?
अहो, पण का मारताय लेकराला? लेकराची तब्येत बघा किती खराब झाली. काय मागल ती करून देत जावा तिला.
बाई, काय खरं नाही. कालचं आज आणि आजचं उद्या असं सांगायला लागली. उगाच उगा आमच्या दोघीची भांडणं पेटवायला लागली.
अगं आत्या, मम्मी खोटारडी आहे. काल आणि मम्मीला 5000 साडी आणली आणि वरून म्हणती, तुमच्या बहिणीला कळून देऊ नका, नाहीतर तुमच्या महाग लागल साडी घ्यायला.
का वहिनी, जेव्हा दाद्या मला साडी घेतो तेव्हा म्हणत असते पहिल्यांदा वहिनीला घे, आणि आता तुम्ही साडी घेऊन आला आणि दादाला सांगताय मला सांगू नका, असं एक तुझापणा करताय. आता येऊ द्या दादाला, साडी घेतल्याशिवाय जातच नसते मी.
अहो तसं नाही हो, आम्ही गेलतो गावात, समोर दिसली, मग मला लय आवडली म्हणून घेतली आणि तुम्हाला सांगायचं ध्यानात बी राहिलं नाही हो.
असं आहे होय, येऊ द्या दाद्याला, बघतेच आता.
का ग मम्मी, मला देत नाही काय भाकर भाजी? आता कसं वाटलं?
बया, हिला भाजी भाकर दिली, लय महागात पडली.
आता तुम्ही किती पण नाटकं करू दे, येऊ द्या दाद्याला, साडी घेतल्याशिवाय जातच नसते. आल्या आल्या पहिल्यांदा दुकानात घेत असते.